छत्रपती संभाजीनगरच्या जिहादी शाहरुखने इंस्टाग्रामवर हिंदू मराठा पीडित मुलीशी केली मैत्री. शाहरुखचा जिहादी मित्र अमन शेखने नशिले पदार्थ मिळवलेली कोल्ड्रिंक पाजून केला बलात्कार. जिहादी अमन शेखने जीवे मारण्याची धमकी देत मागील 2 वर्षांपासून हिंदू मराठा पीडिताचं करत होता शारीरिक शोषण, धर्मांतराचा टाकत होता दबाव. छत्रपती संभाजीनगरच्या जिहादी शाहरुखने मुंबईच्या पंतनगर येथील हिंदू मराठा पीडित मुलीशी इंस्टाग्रामवर मैत्री केली. जेव्हा हिंदू मुलगी नर्सिंगचा फॉर्म भरण्यासाठी छत्रपती संभाजीनगरला आली, तिने मदतीसाठी शाहरुखला फोन केला. तेव्हा शाहरुखने आपला जिहादी मित्र अमन शेख याला मदतीसाठी पीडिताकडे पाठवले. मदत करण्याच्या बहाण्याने त्याने कोल्ड्रिंकमध्ये नशिले पदार्थ मिसळून हिंदू मुलीला नशिली कोल्ड्रिंक पाजली व तिचा बलात्कार केला. हिंदू पीडिताने याचा विरोध केला असता तिला जीवे मारण्याची धमकी दिल्या जात होती. मागील 2 वर्षापासून जिहादी अमन शेख तिच्यावर सतत बलात्कार करत होता. हिंदू पीडित मुलगी 3 महिन्याची गर्भवती असल्याचे लक्षात आल्याने अमन शेख याने गोळ्या देऊन तिचा गर्भपात केला. लग्नाचं आमिष दाखवून धर्मपरिवर्तनाचा दबाव तिच्यावर सतत टाकला जात होता. हिंदू मराठा पीडित छत्रपती संभाजीनगरच्या संबंधित बेगमपुरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी गेली असता पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. पीडिताने 29 मार्च 2024 ला mumbai येथील पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पीडिता अनाथ असून तिच्या वडिलांचं 12 वर्षापहिले निधन झाले. आईचं देखील लॉकडाऊन दरम्यान निधन झालं. डोक्यावर आई वडिलांची छाया नसल्याचा फायदा घेत जिहादी अमन शेख पीडिताचं जबरदस्तीने शारीरिक शोषण करत गेला आणि धर्मांतराचा तिच्यावर दबाव आणत गेला. पीडिताने mumbai पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून जिहादी अमन शेख छत्रपती संभाजीनगरचा आहे. त्यामुळे जिहादीवरती आतापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाहीये. कारवाईची मागणी करत ही हिंदू मराठा पीडित छत्रपती संभाजीनगरला पोहोचली. पीडिताने Sudarshan न्यूजकडे मदतीची मागणी केली.
मी छत्रपती संभाजीनगरमध्ये नर्सिंगच्या फॉर्मसाठी आली होती आणि माझी ओळख शाहरुख इंस्टावरती झाली होती. तर इंस्टावर शाहरुखनी अमन शेखला मला भेटायसाठी पाठवलं होतं माझ्या हॉटेलवरती आणि अमन शेख मला 12 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत अमन शेख मला छत्रपती संभाजीनगरवरती फिरवत होता. आणि रात्री 12 वाजता अमन शेख माझ्या हॉटेलवरती कोल्ड्रिंक घेऊन आला होता आणि ती कोल्ड्रिंक पाजून मी बेहोश झाली होती. आणि मग त्याच्यानंतर अमन शेखनी माझ्यासोबत सारंगी संबंध केलं आणि मी अमन शेखला विचारलं का हे काय आहे, तर त्यांनी मला, मी त्याला बोलली मी तुझ्यावरती केस करेन, तर त्यांनी मला धमकी दिली आणि माझ्यावरती म्हणजे जबरदस्त हे केलं. तर मला त्यांनी त्याच्यानंतर सांगितलं का मी तुझ्यासोबत लग्न करेन, तू घाबरू नकोस, अमन शेख बोलला मला.
त्याच्यानंतर गेल्या वर्षीच्या रमजानमध्ये मला अमन शेखनी रोजा ठेवायला सांगितलं होतं आणि माझं 3 महिन्याचं बेबी अमन शेखनी मला पाडायला सांगितलं होतं. मी अमन शेखला म्हटली का मी बेबी नाही पाडत, तर त्यांनी मला सांगितलं का मी तुझ्यासोबत लग्न करेन आणि त्या अमन शेखनी मला टॅबलेट आणून दिलं आणि मला त्यांनी प्रॉमिस केलं का मी तुझ्यासोबत लग्न करेन म्हणून.
लग्न केले?
अमन शेखनी माझ्यासोबत लग्नाचा वादा देऊन देऊन त्यांनी माझ्यासोबत लग्न नाही केलं आणि माझ्यासोबत 2 वर्ष अमन शेख सारंगी संबंध करत राहिला. आणि अमन शेखनी मे महिन्यात मला अजमेरला घेऊन गेला आणि अजमेरमध्ये त्यांनी दर्गाच्या आतमध्ये कबुले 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 असं बोलला अमन शेख. आणि मी त्याला विचारलं हे खरं असतं काय, तर अमन शेख बोलला दर्ग्याच्या अंदर बोललेलं हे खरं असतं म्हणून. त्याच्यानंतर अमन शेखनी माझ्यासोबत मला त्याच्या फॅमिलीपर्यंत अजूनही कधी घेऊन नाही गेला, पण अमन शेख माझ्या घरापर्यंत आलेला आहे, माझ्या फॅमिलीमध्ये भेटलेला आहे. आणि मी अमन शेखला जे जे हॉटेलमध्ये माझं मंगळसूत्र, माझं कानातले आणि 1 लाख कॅश अमन शेखच्या हातामध्ये मी दिलेला आहे. आणि तेव्हा अमन शेख ड्रिंक करून आला होता.
तुमचे आई वडील नाही असं झालं.
आणि प्लस माझे बाबांना ऑफ होऊन 12 वर्ष झालेले आहे, म्हणजे हा 13 वर्ष आहे आता. आणि माझी मम्मी लॉकडाऊनमध्ये ऑफ झालेली आहे. हे अमन शेखला माहिती होतं, त्याच्या फॅमिलीतही माहिती होतं. आणि अमन शेखच्या मम्मीनी मला सांगितलं माझ्या मुलासोबत लग्न करायचं आहे तर तुला इस्लाम कबूल करावा लागेल, हे अमन शेखही मला बोलला होता. मी त्यांना खुल्लं बोललं का मी इस्लाम कबूल नाही करणार. आणि अमन शेख माझ्या वरती अमन शेखनी मी त्याला प्रॉमिस केलं होतं की तू माझ्यासोबत लग्न कधी करणार आहे, तर त्यांनी मला हा आस देत राहिला का मी रमजानच्या नंतर तुझ्यासोबत लग्न करेन म्हणून अमन शेखनी. आणि प्लस मी ह्या
रमजानमध्ये नाही केलं लग्न?
नाही केलं, ह्या रमजानमध्ये तो म्हटला का मी पुढच्या महिन्यात तुझ्यासोबत लग्न करेन, तर अमन शेखनी माझ्यासोबत अजूनही काही 15 तारखेपासून माझ्यासोबत अमन शेख बोलत नाही आहे.
आता काय म्हणतं तर धर्म परिवर्तन करा.
अमन शेख मला बोलतोय का तू धर्मामध्ये ये, मग मी तुझ्यासोबत लग्न करेन. तर मी त्याला खुल्लं सांगितलं मी धर्मामध्ये नाही येऊ शकत.
तुम्ही संबंधित छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस ठाण्यात FIR दर्ज करण्यासाठी गेले होते, काय झालं?
मी छत्रपती संभाजी ठाण्यामध्ये FIR करायला गेली होती, तर त्या पोलिसांनी माझा FIR घेतला नाही आणि त्या पोलिसांनी त्या मुलाला इथपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन नाही आले. त्याची मम्मी आली आणि त्याच्या मम्मीला त्याच्या मामाला पोलीस स्टेशनमधून पोलिसांनी हे सांगितलं की ह्या मुलींनी तुमच्या मुलाला धमकी द्यायला आणि तुम्हाला धमकी द्यायला आम्हाला पैसे दिलेले आहेत.
त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या हातात ती FIR जरा दाखवा. मग या FIR कुठे?
मी पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये मुंबईला FIR केलेला आहे.
मी आणि अजूनही आमच्या पोलीस स्टेशनमधून पंतनगरमधून मुंबईवरून अमन शेखला उचललेला नाही आहे ना त्याला गिरफ्तार केलेलं आहे. हे मी त्याला त्यांचं FIR करून आलेलं आहे. माझं मेडिकल बी त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे mumbai पोलिसांनी, तुम्ही मुंबईला राहतात, mumbai पोलिसांनी तुमची FIR घेतली, पण जिथे हा दोघं जिहादी आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमची FIR नाही घेतली.
हां, नाही घेतली, अजूनही नाही घेतली. मला सांगितलं केस झालेली आहे, तुम्हाला कॉल येईन म्हणून, पण अजूनही अमन शेखला पोलिसांनी उचललेलं नाही आहे. आणि मला कारवाई पाहिजे होती म्हणून मी छत्रपती शिवाजीनगरमध्ये हर्षूदिदी ठाकूर यांच्याकडे मी आलेले आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
संभाजी
का मला मी हर्षूदिदीला इंस्टावरती कॉन्टॅक्ट केला आणि हर्षूदिदीने माझा विनंती आहे हर्षूदिदीला का माझा हा कॉन्टॅक्ट एक्सेप्ट केलेला आहे आणि मी हा विनंतीने मी हर्षूदिदीच्या भरोश्यावर आलेली आहे इकडे, का हर्षूदिदीनी मला माझा हा जो मदत करावा, माझ्यावर जे अन्याय होत आहे हर्षूदिदीनी ह्याच्यामध्ये माझा न्याय द्यावा, ह्या उम्मीदीने मी हर्षूदिदीकडे मी आलेली आहे.
मदत करावा.
आणि मी न्यूज चॅनललाही हेच सांगत आहे, अमन शेखला कडी ती कडी सजा भेटली पाहिजे आणि अमन शेखला गिरफ्तार केलं पाहिजे.
जे दुसरी हिंदू मुली आहेत ते असा जिहाद्यांच्या षडयंत्राला समजती नाही आणि ते फसून जातील, त्यांना तुम्ही काय सांगणार?
माझ्याकडून मी हेच विनंती करन सगळ्या हिंदू मुलींना का मुस्लिम ही जात कोणाची नसते, ही मुस्लिम जात त्यांच्या स्वतःची नसते तर आपल्या मराठ्यांची कधी नाही होऊ शकत ही मुस्लिम जात. आणि माझी विनंती आहे की आपल्या मराठा मुलींना की ह्या मुस्लिम लोकांमध्ये तुम्ही फसू नका आणि तुम्ही ह्या मुस्लिम मुलांच्या नादाला लागू नका. तुम्हाला प्रेमच करायचं असेल तर आपल्या मराठा मुलांवरती करा, मुस्लिम मुलांच्या जाळ्यामध्ये फसू नका. मुस्लिम मुलं आपल्या मराठा मुलींचं नाव खराब करायला आणि आपल्या मराठा मुलींना फसवायसाठी ह्या देशामध्ये आलेले आहेत.
आपल्याला घडलेल्या या सगळ्या प्रकाराबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. असे प्रकार वारंवार का घडतायत याबाबत विचार करण्याची गरज आहे.